नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. हे काम तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. खरं तर एक एप्रिलपासून केंद्र सरकारच्या आरोग्य योजना लाभार्थी आय डीला आयुष्यमान भारत आरोग्य खाते आय डीशी जोडणे अनिवार्य झाले आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने ही माहिती दिली आहे. तीस दिवसाच्या आत सर्व विद्यमान लाभार्थ्यांनी सी जी एच एस लाभार्थी I D A B H A I डीशी link करणे अनिवार्य आहे. सी जी एच एस लाभार्थी I D A B H A I डीशी जोडण्याचा उद्देश सी जी एच एस लाभार्थ्यांची डिजिटल आरोग्य ओळख तयार करणे आणि त्यांच्या डिजिटल आरोग्य नोंदी गोळा करणे हा आहे. फायदा कोणाला? सी जी एच एसची सुरुवात एकोणवीसशे चौपन्नमध्ये झाली होती, ज्याद्वारे सरकार या योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सर्वसमावेशक वैद्यकीय सेवा पुरवते. विधिमंडळ, न्यायपालिका, कार्यकारी आणि प्रेस कर्मचारी सी जी एच एससाठी पात्र आहेत. M O H F W नुसार ऐंशी शहरातील सुमारे बेचाळीस लाख लाभार्थी सी जी एच एस अंतर्गत समाविष्ट आहेत. हे आयुर्वेद, युनानी, सिद्ध आणि योग तसेच ॲलोपॅथी, होमिओपॅथी वैद्यकीय प्रणालीद्वारे आरोग्य सेवा प्रदान करते. आयुष्यमान भारत आरोग्य खाते काय आहे? तर आयुष्यमान भारत आरोग्य खाते ए बी एच ए हा चौदा अंकी क्रमांक आहे, जो नागरिकांना त्यांच्या वैद्यकीय नोंदी डिजिटल पद्धतीने ठेवण्याची परवानगी देतो. आरोग्य सेवांमध्ये प्रवेश आणि समानता मजबूत करणे हे ए बी एच एचे ध्येय आहे. पन्नास टक्के डी ए. केंद्र कर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत वाढला आहे. नुकतीच सरकारने चार टक्के वाढ जाहीर केली आहे. या वाढीसह भत्ता वाढून शेहेचाळीस टक्के झाला आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. महागाई भत्ता पन्नास टक्के असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा एच आर एही वाढला आहे. धन्यवाद.